नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस या आपल्या मिशनमध्ये Accept Challenge and qualify T E T या अभ्यास पर्वातील आजच्या भागामध्ये मी Doctor Jayashri Rajiv Deshmukh आपणा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण अब्राहम मॉस्लो यांचा गरजांचा सिद्धांत अभ्यासला. मॉस्लो यांनी आपल्या गरजांच्या श्रेणीमध्ये मानवाच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजांचे पाच भागांमध्ये वर्गीकरण केले. या पाच प्रकारच्या गरजा कोणत्या आणि त्या लक्षात कशा ठेवायच्या ह्याची ट्रिक मी आपल्या बरोबर आपणाबरोबर शेअर केली होती. P S S S S, four times S. P means psychological needs, शारीरिक गरजा. एस मीन्स सेफ्टी, सुरक्षिततेची गरज. अनदर एस मीन्स सोशल, सामाजिक गरज. Then self esteem, आत्मसन्मान. सेल्फ ॲक्च्युअलायझेशन, आत्मप्रचिती. अशा प्रकारे या पाच गरजांचा आपण अभ्यास केला. मॉस्लो यांची गरजांची श्रेणी अभ्यासली आणि त्यानंतर काही एमसीक्यू क्वेश्चन्स आपण सरावासाठी अभ्यासले. आज आपण Sigmond Freud यांचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत, सायकोअनालिटिक थेअरी अभ्यासणार आहोत. Sigmond Freud यांचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत अत्यंत प्रसिद्ध आहे की ज्यावर परीक्षेमध्ये एखादा क्वेश्चन तरी हमखास असणारच. Sigmond Freud यांचा सिद्धांत व्यक्तिमत्व विकास, वर्तन आणि मानसिक संघर्ष, व्यक्तिमत्व विकास, वर्तन आणि मानसिक संघर्ष यांच्या मुळाशी असलेल्या अनकॉन्शियस माइंडच्या भूमिकेवर आधारित आहे. चला बघूयात Sigmond Freud यांच्या सिद्धांतातील महत्वाची तत्वे. Sigmond Freud यांच्या सिद्धांतामध्ये तीन महत्वाची तत्वे आहेत. पहिलं तत्व आहे मनाचे तीन स्तर, लेवल्स ऑफ माइंड. त्यांनी मनाचे जे तीन स्तर सांगितले त्याच्यामध्ये पहिला स्तर आहे चेतन मन, कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे सध्या आपण जे जाणतो, सध्या आपल्या मनात काय आहे, मनात कोणते विचार आहेत, आपल्या विचारांची पातळी काय आहे, हे आपल्याला माहित असतं, ते आपण लगेच सांगतो, बोलून दाखवतो. That is the conscious state of mind, Chetan मन. दुसरा मनाचा स्तर आहे अवचेतन मन, अनकॉन्शियस माइंड. अनकॉन्शियस माइंड म्हणजे काय, तर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात, ज्या दडपलेल्या असतात, ज्या मनात खोल कुठेतरी दडलेल्या असतात, काही आठवणी, एखाद्या गोष्टीविषयीची भीती, एखादा प्रसंग हा मनात कुठेतरी खोलवर दडलेला असतो की जो आपल्याला आठवत नाही आणि जो आपल्याला सांगता येत नाही. अशा प्रकारच्या मनाच्या अवस्थेला अवचेतन मन किंवा अनकॉन्शियस माइंड असं म्हटलेलं आहे. त्यानंतर तिसरी तिसरा मनाचा स्तर आहे अर्धचेतन मन, सबकॉन्शियस माइंड.
म्हणजे असे काही आठवणी, काही माहिती, काही प्रसंग जे आपल्या मनामध्ये आहेत आणि ते आपल्याला आपण मेमराईज केले की ते आपल्याला लगेच आठवतात आणि आपण ते सांगू शकतो. तर अशा प्रकारची मनाची अवस्था जी आहे ती सबकॉन्शियस माइंड. तर अशा प्रकारे फ्राईड यांचं पहिलं सिद्धांताचं पहिलं तत्व जे आहे ते म्हणजे मनाचे तीन स्तर, थ्री लेवल्स ऑफ माइंड, चेतन मन, अवचेतन मन आणि अर्धचेतन मन, कॉन्शियस माइंड, अनकॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड. त्यानंतर Sigmond Freud यांच्या सिद्धांताचं दुसरं तत्व आहे व्यक्तिमत्वाचे तीन घटक, स्ट्रक्चर ऑफ पर्सनॅलिटी. बघा, व्यक्तिमत्वाचे जे तीन घटक आहेत जे त्यांनी सांगितले त्याच्यातला पहिला घटक आहे ईड. ईड म्हणजे काय, तर मूलभूत प्रवृत्ती, आनंद, तत्काळ समाधान मानण्याची इच्छा. म्हणजे अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला मिळाल्याबरोबर आपल्याला लगेच सॅटिस्फाय वाटतं, आपल्याला लगेच आनंद होतो. उदाहरणार्थ लहान बाळ रडत असेल आणि त्याला जर आपण खेळणं दिलं त्याच्या हातात तर त्याला लगेच आनंद होतो आणि ते रडायचं थांबतं. म्हणजे तात्काळ मिळणारं सुख. आपल्याला भूक लागली तर आपण जेवण करतो, आपल्याला बरं वाटतं. तहान लागली की आपण पाणी पितो. आपल्याला खाज आली तर आपण लगेच खाजवतो, खाजवलं नाही तर आपल्याला अनइझी होतं. तर असं जे काही आहे की जे आपल्याला लगेच हवं असतं आणि ते मिळाल्याबरोबर लगेच आपल्याला आनंद होतो, समाधान वाटतं, ते तो जो व्यक्तिमत्वाचा घटक आहे तो आहे ईद, ईड. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे इगो. इगो म्हणजे काय, तर वास्तवाशी जुळवून घेणारा व्यक्तिमत्वाचा घटक. म्हणजे काय, तर मला आता जेवायचं होतं पण मी आता लगेच जेवू शकत नाही, मी थोड्या वेळाने जेवेल. मला हे काम करायचं होतं, मला हे हवं होतं, पण ते आज उपलब्ध नाहीये, ते उद्या उपलब्ध होईल आणि मग ते मी उद्या घेईल. तर अशा प्रकारे वास्तवाशी जुळवून घेणं हा जो व्यक्तिमत्वाचा घटक आहे तो आहे इगो. त्यानंतर तिसरा जो व्यक्तिमत्वाचा घटक आहे तो आहे सुपर इगो. या भागामध्ये आपण नैतिक मूल्य स्वीकारतो, सामाजिक नियम स्वीकारतो, नैतिक मूल्यांप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. माझे हे वर्तन किंवा माझं हे बोलणं समाजाकडून स्वीकारलं जाणार नाही, मी असं करणं योग्य नाही, हे ऍक्सेप्ट करतो. तर ह्या व्यक्तिमत्वाच्या भागाला सुपर इगो असं म्हणतात. अशा प्रकारे दुसऱ्या तत्वामध्ये व्यक्तिमत्वाचे तीन घटक फ्राईड यांनी सांगितले, इड, इगो आणि सुपर इगो. त्यानंतर त्यांचं तिसरं तत्व जे आहे ते म्हणजे मानसिक विकासाच्या पाच टप्प्यांचा सिद्धांत, Psychosexual stages of development. Freud यांच्या मते बालकाच्या व्यक्तिमत्वाचा विकास लैंगिक ऊर्जा ज्या भागावर केंद्रीभूत झालेली असते, सेंट्रलाइज झालेली असते, त्यावर अवलंबून असते.
आणि त्यामुळे त्यांनी या व्यक्तिमत्व विकासाचे पाच टप्पे मांडले. पहिला टप्पा आहे ओरल, कालावधी आहे शून्य ते एक वर्ष. या टप्प्यामध्ये लैंगिक ऊर्जा जी आहे ती तोंडात केंद्रभूत झालेली असते. त्यामुळे दूध पिणे, चावणे, शोषण करणे, वस्तू तोंडात घालणे हे जी काही वैशिष्ट्ये आहेत ही या टप्प्याची आहेत. त्यानंतर दुसरं जे आहे, दुसरा टप्पा तो आहे ॲनल, कालावधी आहे एक ते तीन वर्ष. ज्या भागात लैंगिक एनर्जी केंद्रभूत झालेली असते तो भाग आहे गुद. शौच नियंत्रण, स्वच्छतेची शिकवण हे या टप्प्याची वैशिष्ट्ये आहेत. तिसरा टप्पा आहे फॅलिक, कालावधी आहे तीन ते सहा वर्ष. जननेंद्रियांवर लैंगिक ऊर्जा केंद्रीभूत होते. त्याची वैशिष्ट्ये आहेत ओडिपस कॉम्प्लेक्स व इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स. ओडिपस कॉम्प्लेक्स म्हणजे काय, तर ओडिपस कॉम्प्लेक्स म्हणजे मुलगा आईकडे आकर्षित होतो, विरुद्ध लिंगी आकर्षण निर्माण होते. आणि इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स म्हणजे मुलगी वडिलांकडे आकर्षित होते. ऍक्च्युअली ओडिपस कॉम्प्लेक्स आणि इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स हे कार्ल युंगने दिलेल्या संकल्पना आहे. कार्ल युंग हे Sigmond Freud यांचे सहकारी होते. त्यानंतर लेटन्सी हा चौथा टप्पा आहे. कालावधी आहे सहा ते बारा वर्ष. शरीरामध्ये लैंगिक ऊर्जा दडलेली असते आणि याच टप्प्यामध्ये व्यक्तीचा, बालकाचा शैक्षणिक, सामाजिक कौशल्यांचा विकास होतो. पाचवा टप्पा आहे जेनायटल, कालावधी आहे बारा वर्षांनंतर. प्रौढ संबंधांमध्ये लैंगिक ऊर्जा सेंट्रलाइज झालेली असते आणि या टप्प्याचे वैशिष्ट्य म्हणजे व्यक्ती लैंगिक आणि भावनिक दृष्ट्या परिपक्व होते. तर अशा प्रकारे फ्राईड यांच्या मते बालकाच्या व्यक्तिमत्व विकासाचे हे पाच टप्पे आहेत: ओरल, ॲनल, फॅलिक, लेटन्सी आणि जेनायटल. अशा प्रकारे Sigmond Freud यांनी आपल्या सिद्धांतामध्ये तीन मुख्य तत्वे सांगितलेली आहेत. पहिलं म्हणजे मनाचे तीन प्रकार त्यांनी सांगितले: चेतन मन, अवचेतन मन, अर्धचेतन मन, conscious, unconscious and subconscious mind. त्यानंतर त्यांनी व्यक्तिमत्वाचे तीन प्रकार सांगितलेत, तीन घटक सांगितलेत, इड, इगो आणि सुपर इगो. आणि त्यानंतर बालकाच्या व्यक्तिमत्व विकासाचे पाच टप्पे सांगितलेत: oral, anal, phallic, latency and genital. त्यानंतर आपण पुढचा सिद्धांत अभ्यासूया. लेव वायगॉट्स्की या रशियन मानसशास्त्रज्ञाचा सामाजिक व सांस्कृतिक विकास सिद्धांत. लेव वायगॉट्स्की यांचं मत असं होतं की बालक हे एकटे शिकत नाही, बालकाचे शिकणे, त्याचे विचार करणे हे सभोवतालचा समाज, संस्कृती आणि इतर लोकांशी असलेल्या परस्पर संबंधावर अवलंबून असते.
ते इतरांच्या मदतीने शिकते. शिक्षक, पालक, मित्र, समाज यांच्या मदतीने बालक शिकते. हा त्यांच्या सिद्धांताचा मुख्य गाभा होता आणि यावर त्यांनी आपला सिद्धांत मांडला, ज्या सिद्धांताचे एकूण सहा घटक आहेत. पहिला घटक आहे सामाजिक परस्पर सिद्धांत, सोशल इंटरॅक्शन. वायगॉटस्की यांच्या मते शिकणे ही एक सामाजिक प्रक्रिया आहे. बालक ज्ञान इतरांबरोबर संवादातून प्राप्त करते. शिक्षक शिकवतात, प्रश्न विचारतात, संवाद साधतात, त्यातून बालक ज्ञान संपादन करते, म्हणजेच ते समाजातील घटकांबरोबरच्या परस्पर संवादातून शिकते. दुसरा घटक आहे संस्कृतीची भूमिका, रोल ऑफ कल्चर. संस्कृतीमुळे आपण विचार करण्याची पद्धती, भाषा, वर्तन करण्याची पद्धती शिकतो. प्रत्येक संस्कृतीची स्वतःची अशी भाषा असते, स्वतःची वर्तन पद्धती असते, स्वतःच्या अशा अनेक गोष्टी असतात जे पालक जे बालक आपल्या कुटुंबातून शिकते. आणि म्हणून व्यक्तीच्या विकासामध्ये संस्कृतीची भूमिका ही अत्यंत महत्वाची आहे. म्हणून संस्कृतीला ज्ञानाचा आरसा असं वायगॉटस्की यांनी म्हटलंय. तिसरा घटक आहे भाषेचे महत्व, इम्पॉर्टन्स ऑफ लँग्वेज. वायगॉटस्की यांच्या मते भाषा हे फक्त ज्ञान मिळवण्याचे साधन नाही, तर भाषा हे विचाराचे साधन आहे. सुरुवातीला भाषेच्या माध्यमातून आपण ज्ञान मिळवतो, पण पुढच्या लेव्हलला भाषा ही सामाजिक संवाद साधण्यासाठी उपयोगी पडते. आपण आपल्या सभोवतालच्या व्यक्तींबरोबर संवाद साधू शकतो, त्यावेळेला आपल्याला भाषा उपयोगी पडते. त्याच भाषेमध्ये आपण विचार करतो, म्हणजे ते विचाराचे साधन बनते. त्यामुळे व्यक्तीच्या विकासामध्ये भाषेचे अनन्यसाधारण महत्व आहे. त्यानंतर चौथा मुख्य घटक आहे निकट विकासाचा प्रदेश, zone of proximal development, Z P D. Vygotsky यांच्या सिद्धांतातील सर्वात प्रसिद्ध संकल्पना आहे. आता झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर मूल शिकते स्वतःहून, ते जेवढं शिकते आणि इतरांकडून जेवढं शिकते, ह्या दोन्हींमधला जो डिफरन्स आहे, ह्या दोन्हींमधला जो प्रदेश आहे, ह्या दोन्हींमधला जो झोन आहे तो आहे zone of proximal develop proximal development, निकट विकासाचा प्रदेश. म्हणजे एखादं कौशल्य ते स्वतःहून किती शिकते आणि इतरांकडून किती शिकते, ह्याच्यामधला जो झोन आहे, ह्याच्यामधला जो फरक आहे तो आहे झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. काल आपण एमसीक्यू टेस्ट जी अभ्यासली त्यामध्ये झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंटवर प्रश्न होता, जो दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेला.
पुढचा घटक आहे स्कॅफोल्डिंग. स्कॅफोल्डिंग म्हणजे तात्पुरती मदत. बालक जेव्हा शिकत असतं तेव्हा त्याला अडचणी येतात, त्यावेळेला त्याला शिक्षकांनी किंवा इतर प्रौढ व्यक्तींनी तात्पुरती मदत केलेली असते आणि त्यानंतर त्या घटकासाठी त्याला पुन्हा मदतीची गरज नसते, त्याला स्कॅफोल्डिंग असं म्हणतात. उदाहरणार्थ एखादी इमारत बांधताना तिला सपोर्ट देतात, इमारत झाली की सपोर्ट काढून घेतात, म्हणजे ते स्कॅफोल्डिंग असतं. तर अशा प्रकारची जी तात्पुरती मदत शिकणाऱ्याला दिली जाते त्याला स्कॅफोल्डिंग म्हणतात. काल आपण जी एमसीक्यू टेस्ट अभ्यासली त्यामध्ये स्कॅफोल्डिंगवर प्रश्न होता की स्कॅफोल्डिंग कुणाशी संबंधित आहे, त्यावेळेला आपण उत्तर लिहिलं होतं जेरोम ब्रुनर. कारण जेरोम ब्रुनर यांनी ही संकल्पना किंवा हा शब्द प्रथम वापरला म्हणून ते त्यांच्याशी संबंधित आहे असं होतं. पण प्रश्न जर असा आला की स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी, कोणत्या सिद्धांताशी किंवा कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे, तर त्यावेळेला उत्तर येईल वायगॉट्स्की. वायगॉट्स्की यांनी याचा उल्लेख त्यांच्या सिद्धांतात केला, पण तो शब्द वापरला नव्हता स्कॅफोल्डिंगचा, जो जेरोम ब्रुनर यांनी वापरला. त्यामुळे स्कॅफोल्डिंगवर ज्या वेळेला प्रश्न येईल त्यावेळेला जेरोम ब्रुनर आणि वायगॉट्स्की ह्याच्यामध्ये कन्फ्युजन नको. त्यानंतर पुढचा घटक आहे मध्यस्थ, मोर नॉलेजेबल अदर. ही सुद्धा वेगळी संकल्पना आहे या सिद्धांतातली. एमकेओ म्हणजे असा व्यक्ती की जो शिकणाऱ्यापेक्षा त्याला अधिक ज्ञान आहे. उदाहरणार्थ शिक्षक असतील, पालक असतील की जे त्या विद्यार्थ्याला शिकण्यामध्ये मदत करतात. मग बालकाला शिकण्यामध्ये मदत करणारे शिक्षक, पालक, मित्र किंवा अगदी मोबाईल किंवा अशी टेक्नॉलॉजी की जिचा उपयोग तो शिकण्यामध्ये करतो, तर सगळ्यांचा समावेश more knowledgeable other M K O मध्ये होतो. Z P D, zone of proximal development मध्ये बालकाला जो व्यक्ती शिकवतो तो सुद्धा मोर नॉलेजेबल अदर मध्ये समाविष्ट असतो. तर अशा प्रकारे वायगॉट्स्की यांनी या सहा घटकांच्या साहाय्याने आपला सिद्धांत मांडला. पहिला घटक आहे सामाजिक परस्पर संवाद, दुसरा घटक आहे संस्कृतीची भूमिका, तिसरा घटक आहे भाषेचे महत्व, चौथा घटक आहे निकटवासीचा निकट विकासाचा प्रदेश, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, पाचवा घटक आहे स्कॅफोल्डिंग, सहावा घटक आहे मध्यस्थ, M K O, more knowledgeable other. अशा प्रकारे वायगॉट्स्की यांचा सिद्धांत आपण अभ्यासला. आता आपण फ्राईड आणि वायगॉट्स्की यांच्या सिद्धांतावर आधारित वीस गुणांची एमसीक्यू टेस्ट बघूयात. पहिला प्रश्न आहे, Sigmond Freud यांच्या मते व्यक्तिमत्व विकासात सर्वात जास्त भूमिका कोणाची असते? समाजाची, शाळेची, लैंगिक ऊर्जेची, संस्कृतीची. लैंगिक ऊर्जेची.
दुसरा प्रश्न, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? फ्राईड, पियाजे, वायगॉट्स्की, ब्रुनर, वायगॉट्स्की. खालीलपैकी कोणता टप्पा फ्राईड यांच्या मानस विश्लेषणात्मक विकासात सर्वप्रथम येतो? ऑप्शन्स आहेत anal, phallic, oral, latency. Oral टप्पा. स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? Freud, Vygotsky, Goleman, Thorndike. Vygotsky. Oedipus complex कोणत्या टप्प्यात विकसित होते? Oral, anal, phallic, genital. Phallic. Vygotsky यांच्या सिद्धांतात कोणत्या घटकाला सर्वाधिक महत्त्व आहे? ऑप्शन्स आहेत पर्यावरण, सामाजिक परस्पर संवाद, बुद्धिमत्ता, अनुवंश. वायगॉट्स्की यांचा सिद्धांतच सामाजिक आणि सांस्कृतिक सिद्धांत आहे, त्यामुळे सामाजिक परस्पर संवाद. फ्राईड यांनी इड, इगो, सुपर इगो हे कोणाशी जोडले आहे? स्मृती, व्यक्तिमत्व रचना, शिक्षण, विचार प्रक्रिया. व्यक्तिमत्व रचना. Language is tool of thought हे कोणाचे विधान आहे? वायगॉट्स्की, फ्राईड, पियाजे, ब्रुनर. वायगॉट्स्की. फ्राईड यांच्या मते बालकाची बालकाचे पहिले आनंदाचे साधन कोणते? अन्न, तोंड, खेळ, पालकांचे प्रेम. तोंड, ओरल ॲक्टिव्हिटीज. सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, सोशिओ कल्चरल थेरी कोणाची आहे? फ्राईड, वायगॉट्स्की, पियाजे, बांदुरा. वायगॉट्स्की. फ्राईड यांच्या मतानुसार व्यक्तिमत्व विकास किती टप्प्यात होतो? ऑप्शन्स आहेत तीन, चार, पाच, सहा. पाच. Higher mental functions are first social and then individual असे कोणी म्हटले आहे? पियाजे, ब्रुनर, वायगॉट्स्की, फ्राईड. वायगॉट्स्की. वायगॉट्स्की यांच्या मते शिकणं हे मुख्यतः कोणत्या प्रकारचे असते? स्वप्रेरित, सामाजिक, जैविक, अनुकरणात्मक. सामाजिक. इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी निगडीत आहे? Carl Jung, Freud, Watson, Skinner. Carl Jung. मी एक्सप्लेन करताना सांगितलं होतं की ही संकल्पना इलेक्ट्रा कॉम्प्लेक्स आणि ओडिपस कॉम्प्लेक्स ह्या दोन्ही संकल्पना कार्ल युंगने दिलेल्या आहेत. वायगॉट्स्की यांच्या सिद्धांतात शिक्षकाची भूमिका कशी असते? नियंत्रक, निरीक्षक, मार्गदर्शक, मूल्यांकन करणार. मार्गदर्शक, कारण प्रॉक्सिमल झोनमध्ये बालकाला मार्गदर्शन करणारी व्यक्ती हवी असते. सुपरइगो व्यक्तीमध्ये कोणती गोष्ट दर्शवते? वास्तव, इच्छाशक्ती, नैतिक मूल्ये, बुद्धिमत्ता. नैतिक मूल्य.
वायगॉट्स्की यांच्या मते बालकाला शिकण्यासाठी कोणते साधन मदत करते? अनुभव, भाषा, प्रवृत्ती, बुद्धिमत्ता. भाषा, भाषेचे महत्व हे महत्वाचं तत्व वायगॉट्स्की यांच्या सिद्धांतामध्ये आहे. फ्रॉइड यांनी मांडलेला सिद्धांत कोणत्या प्रकारचा आहे? संज्ञानात्मक, सामाजिक, मानस विश्लेषणात्मक, सायकोअनालिटिक, व्यवहारवादी, मानस विश्लेषणात्मक. वायगॉट्स्की यांच्या झेड पी डी मध्ये शिक्षकांनी काय करावे? ऑप्शन्स आहेत उत्तर सांगावे, विद्यार्थ्याला मार्गदर्शन करावे, संपूर्ण स्वातंत्र्य द्यावे, दडपण आणावे. विद्यार्थ्याला मार्गदर्शन करावे. अशा प्रकारे आपण आज लेव वायगॉट्स्की यांचा सामाजिक व सांस्कृतिक सिद्धांत अभ्यासला आणि Sigmond Freud यांचा मनोविश्लेषणात्मक सिद्धांत अभ्यासला आणि त्यावर वीस एमसीक्यू क्वेश्चन्स आपण सरावासाठी अभ्यासलेत. Sigmond Freud यांचा सिद्धांत आणि लेव वायगोट्स्की यांचा सिद्धांत अगदी सोप्या भाषेत तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर होतील या पद्धतीने मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या पद्धतीने हे तयार करा, कारण हे दोन सिद्धांत असे आहेत की त्याच्यावर डेफिनेट परीक्षेमध्ये क्वेश्चन्स विचारले जातील. त्या पद्धतीने तयारी करा, अभ्यास करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. बघूया उद्याच्या भागात काही सिद्धांत आणि काही एमसीक्यू क्वेश्चन्स. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. अभ्यास करा, खुश राहा. Thank you.